नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी TAHSILDAR Nitinkumar Deore ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. मग तो व्हिडिओ स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे MPSC, UPSCचा अभ्यास करणारे व्यक्ती असतील, विद्यार्थी असतील, त्यानंतर स्पर्धा परीक्षा ज्या सरळ सेवा होतात, तलाठी पदभरती असेल, ग्रामसेवक पदभरती असेल, वन विभाग असेल, अशा विविध विभागांचे जे विद्यार्थी, जे लोक त्या ठिकाणी तयारी करतात, तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओचं नाव आहे या तीन कारणांमुळे तुमची सरकारी नोकरी जाऊ शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला फक्त दक्ष राहण्यासाठी टाकलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून कोणतीही भीती तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण व्हावी यासाठी हा व्हिडिओ टाकत नाही आहे. परंतु तुम्ही आपल्या कागदपत्रांबाबत किंवा <clears throat> आपल्या ज्या काही वर्तवणूक आहे, वागणूक आहे, एक सरकारी कर्मचारी झाल्यावर किंवा एक सरकारी अधिकारी झाल्यावर त्या ठिकाणी आपण कशा पद्धतीने वर्तन केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कशा पद्धतीने प्रत्येक गोष्टीमध्ये सत्यता असली पाहिजे, प्रामाणिकता, सचोटी असली पाहिजे, या गोष्टी सरकारी कर्मचाऱ्यासाठी फार फार आवश्यक आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आजचीच बातमी आहे की पूजा खेडकर प्रकरण, IAS अधिकारी होत्या, तर त्यांचं प्रकरण पूर्ण महाराष्ट्राला काय पूर्ण भारताला त्या ठिकाणी ज्ञात झालेलं आहे आणि केंद्र शासनाने आजच पूजा खेडकर यांना कायमस्वरूपी बरखास्त केलेलं आहे सेवेतून. तर विद्यार्थी मित्रांनो, सरकारी कर्मचारी किंवा सरकारी अधिकारी जर व्हायचं आहे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यामध्ये प्रामाणिकपणा किंवा डॉक्युमेंट्समध्ये सत्यता या गोष्टी असणं फार फार गरजेचं आहे. आज तेच मी तुम्हाला अतिशय सविस्तरपणे सांगणार आहे. बरेचसे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी आता नवनियुक्त तलाठी म्हणून रुजू झालेले आहे. बरेचसे विद्यार्थी मित्र MPSC मार्फत अधिकारी म्हणून सुद्धा त्या ठिकाणी रुजू झालेले आहेत. तर अशा विद्यार्थ्यांनी काय दक्षता घेतली पाहिजे जेणेकरून नोकरी कालावधीमध्ये, नोकरी काळामध्ये त्या ठिकाणी त्यांच्यावर कोणतीही अडचण यायला नको. सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे तो म्हणजे मित्रांनो आपल्या डॉक्युमेंट्सबाबत. विद्यार्थी मित्रांनो, मी आत्ताच सांगितलं की पूजा खेडकर यांचं जे प्रकरण गाजलं तर ते प्रकरण म्हणजे मुळात त्यांनी केलेल्या डॉक्युमेंटमधील फेरफारामुळे, अपंग प्रमाणपत्र असेल, नाव बदलून दिलेली परीक्षा असेल किंवा इतर सगळे प्रकार त्या ठिकाणी आपण पेपरमध्ये, बातम्यांमध्ये बघितलेले आहेत. त्यामुळे आपल्या डॉक्युमेंट्सबाबत त्या ठिकाणी काहीही झालं तरी अजिबात फेरफार करायचा नाही.
एखादं प्रमाणपत्र कोणी सांगत असेल <clears throat> एवढे एवढे पैसे देऊन माझी ओळख आहे आणि त्या ठिकाणाहून मी तुला हे हे प्रमाणपत्र, म्हणजे अपंगाचं प्रमाणपत्र असेल, खोटं कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा काही गोष्टी जे आपण बघत असतो, तर मी तुला काढून देतो आणि त्याचा फायदा तुला सरकारी नोकरीमध्ये मिळणार. तर मित्रांनो, असा प्रकार अजिबात करायचा नाही. जे सत्य आहे, उद्या जाऊन तुम्हाला नोकरी मिळाली नाही तरी चालेल, परंतु असत्यता किंवा खोट्या प्रमाणपत्राच्या बेसवर त्या ठिकाणी शासनाची फसवणूक करून नोकरी मिळवण्यासारखा मोठा गुन्हा नाही असं मला वाटतं. आणि निश्चितपणे मित्रांनो, ताजं उदाहरण झाल्यामुळे त्या ठिकाणी आपण कोणत्याही प्रमाणपत्राबाबत छेडछाड करू नये, कोणतंही प्रमाणपत्र खोटं काढू नये, हे मी तुम्हाला पहिली दक्षता या ठिकाणी पाळण्यासाठी सांगेल. त्यामुळे आपले जे डॉक्युमेंट्स आहेत ते ॲज सच त्या ठिकाणी परीक्षेचा फॉर्म भरतेवेळी स्कॅन करून अपलोड करणे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मुलाखत असेल, त्या मुलाखतीमध्ये जे काही डॉक्युमेंट्स आहेत, जे काही तुमची कास्ट आहे, जे काही तुमचं फिजिकल ॲपिरन्स आहे, म्हणजे अपंग नसतानाही जर तुम्ही अपंग प्रमाणपत्र काढून त्या अपंग कोट्याचा जर लाभ घेत असाल तर ती फार चुकीची आणि एक गुन्हा अशी गुन्ह्याच्या स्वरूपाची अशी ती वर्तणूक आहे. त्यामुळे ते अजिबात कोणीही ते ॲप्रिशिएट करू शकणार नाही किंवा कोणीही ॲक्सेप्ट करू शकणार नाही. त्यामुळे जे आहे ते त्या ठिकाणी आपण पेश केलं पाहिजे, सादर केलं पाहिजे. हा पहिला मुद्दा झाला की डॉक्युमेंट्समध्ये कोणत्याही प्रकारचा फेरफार करू नये, डॉक्युमेंट्समध्ये कोणतंही खोटं डॉक्युमेंट त्या ठिकाणी सादर करू नये. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचं असेल, बऱ्याचशा सरकारी कर्मचाऱ्यांचं असेल, त्या ठिकाणी संबंधित कास्टमधून त्यांची सरकारी कर्मचारी म्हणून नोकरीमध्ये एंट्री होते, प्रवेश त्यांना मिळत असतो शासकीय कर्मचारी म्हणून. बऱ्याच वेळेला मग अशा कर्मचाऱ्यांकडे कास्ट सर्टिफिकेट असतं, परंतु कास्ट व्हॅलिडिटी असत नाही. मग <clears throat> अशा वेळी जे काही नियुक्ती प्राधिकारी असतात तर त्यांना मुदत देतात की या या मुदतीपर्यंत तुम्ही आपलं कास्ट सर्टिफिकेट जमा केलं पाहिजे किंवा व्हॅलिडिटी जमा केली पाहिजे. तर मित्रांनो, बऱ्याचशा सरकारी कर्मचाऱ्यांकडे त्या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी नसल्यामुळे देखील नोकरी गमावली जात असते, असं मी स्वतः बघितलेलं आहे. मी ज्या पूर्वी तालुक्यात कामाला होतो <clears throat> तहसीलदार म्हणून, तर त्या ठिकाणी एक तलाठी होते. त्यांच्या रिटायरमेंटला मित्रांनो एक वर्ष बाकी असताना त्यांच्या कास्ट व्हॅलिडिटीचा इश्यू अराईज झाला, निर्माण झाला. कोणीतरी त्यांची तक्रार केलेली होती आणि नियुक्ती प्राधिकारी म्हणजे SDM साहेब यांनी त्यांना 6 महिन्याची मुदत त्या ठिकाणी दिली होती की 6 महिन्यामध्ये तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी, अशा अशा जातीचं कास्ट व्हॅलिडिटी सादर करा आणि त्या अनुषंगाने मग आपली नोकरी त्या ठिकाणी कंटिन्यू राहील. यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नव्हती, बरंचसं फिरल्यानंतरसुद्धा त्यांना व्हॅलिडिटी मिळाली नाही.
कोर्टामध्ये सुद्धा त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला, म्हणजे न्याय मिळाला नाही म्हणजे त्यांच्याकडे नव्हतंच कास्ट व्हॅलिडिटी, त्यामुळे कोर्टाने देखील त्यांची विनंती खारिज केली आणि शेवटी मग नियुक्ती प्राधिकारी यांनी त्यांना तलाठी या पदावरून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती रद्द करण्यात आलेली होती. म्हणजे त्यामुळे मित्रांनो त्यानंतर मग त्यांना पेन्शनची अडचण, म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टींना फेस करावं लागलं, सामोरं जावं लागलं. त्यामुळे आपले डॉक्युमेंट तयार करत असताना पहिलं म्हणजे खोटं करू नये, दुसरं म्हणजे जर व्हॅलिडिटी त्या ठिकाणी तुम्ही एखाद्या कास्टच्या आधारावर जर नोकरी मिळवलेली असेल आणि व्हॅलिडिटी नसेल तर ती सर्वप्रथम काढून घेणं फार फार गरजेचं आहे. व्हॅलिडिटीच्या आधारे सुद्धा तुमची त्या ठिकाणी नोकरी जाऊ शकते मित्रांनो. आणि तिसरा महत्त्वाचा विषय जो आहे तो म्हणजे आपण एखाद्या डिपार्टमेंटला रुजू होतो आणि त्या डिपार्टमेंटमध्ये ज्या अर्हता परीक्षा असतात, उदाहरणार्थ महसूल विभागामध्ये जर तुम्ही याल तर महसूल अर्हता परीक्षा असते, डिपार्टमेंटल क्वालिफिकेशन एक्झाम ज्याला म्हटलं जातं ती परीक्षा तुम्हाला जवळपास 5 ते 6 अटेम्प्टमध्ये पास करायची असते. अधिकारी वर्गासाठी क्लास 1 क्लास 2साठी सुद्धा त्या ठिकाणी ही परीक्षा द्यावी लागत असते. या अधिकाऱ्यांची परीक्षा MPSC conduct करत असते आणि जे तलाठी किंवा इतर कर्मचारी असतील तर त्यांची परीक्षा ही विभागीय आयुक्त कार्यालयामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कंडक्ट होत असते. या 5-6 अटेम्प्टमध्ये जर ही परीक्षा तुम्ही पास होऊ शकला नाहीत मित्रांनो तर त्या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला अनर्ह केलं जातं, म्हणजे डिस्क्वालिफाई नोकरीमधून केलं जात असतं. त्यामुळे ही डिपार्टमेंटल एक्झामसुद्धा पास होणं गरजेचं आहे. आता हे झालं अधिकाऱ्यांमार्फत जर डिपार्टमेंटल परीक्षा पास झाली नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला नोकरीतून हात धुवावा लागत असतो. कर्मचारीसुद्धा जे असतात जे पासच होऊ शकत नाही तर त्यांना ज्या काही कालबद्ध पदोन्नत्या किंवा जे काही प्रमोशन्स असतात तर त्याच्यामध्ये त्यांना फायदा मिळत नाही. त्यामुळे ह्या परीक्षा पास करणंसुद्धा गरजेचं आहे. याच्यासोबतच एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, जर तुम्ही सरकारी कर्मचारी झालात तर महाराष्ट्र नागरी सेवा नियम वर्तणूक 1979 आणि महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील 1979चं जे नियम आहे, पुस्तिका ज्या आहेत, जे नियम तयार केलेले आहेत, तर त्या अनुषंगाने शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी वर्तणूक आणि शिस्त व अपील याच्यामध्ये जे काही नियम घालून दिलेले आहेत, जे बंधनं घालून दिलेले आहेत, तर त्याचं काटेकोरपणे पालन करणं गरजेचं आहे. शासकीय कर्मचाऱ्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिकपणा, सचोटी, कर्तव्य परायणता या तीन गोष्टी पूर्ण नोकरीमध्ये मेंटेन करणं गरजेचं आहे. वरिष्ठांचा आदर करणे, वरिष्ठांनी दिलेल्या निर्देशांचे पालन करणे या गोष्टीसुद्धा त्या वर्तणुकीमध्ये किंवा नियमांमध्ये येत असतात. जर याचं उल्लंघन झालं तर याचं उल्लंघन झाल्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी एक तर तुम्हाला निलंबित केलं जात असतं किंवा बऱ्याच प्रकरणांमध्ये जर शासकीय रकमेचा अपहार केलेला असेल तर निश्चितपणे बडतर्फ म्हणजे पूर्ण नोकरीतूनच त्या ठिकाणी काढलं जात असतं. बऱ्याचशा प्रकरणांमध्ये पैशाचा अपहार केला जात असतो, तर अशा लोकांना नोकरीमधून बडतर्फ केलं जात असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आता भविष्यात शासकीय कर्मचारी, शासकीय अधिकारी होणार असाल किंवा नव्याने काही लोक शासनाच्या सेवेमध्ये रुजू झाले असतील तर त्यांच्यासाठी ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे आपले डॉक्युमेंट्स व्यवस्थित ठेवा. कास्ट व्हॅलिडिटीबाबतसुद्धा दक्ष राहणं गरजेचं आहे. जी अर्हता परीक्षा आहे तुमच्या डिपार्टमेंटनिहाय, तर ती परीक्षा पास करणं गरजेचं आहे. आणि ज्या काही सेवा शिस्त अपील वर्तणूक जे काही आहे शासकीय कर्मचाऱ्याला निगडीत, तर त्याचं पालन काटेकोरपणे करा. मित्रांनो, या व्हिडिओ अंतर्गत जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.